माझं नाव शेखर अ, कुलकर्णी. मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या आष्टी या शाखा शाखेमध्ये शाखा व्यवस्थापक म्हणून काम पाहत आहे. अ, आमची महाराष्ट्र ग्रामीण बँक अ, या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये साडेसातशे शाखा असून आज आम्ही एक चाळीस हजार कोटीचा व्यवसायाचा टप्पा पार केलेला आहे. अ, तसेच आमच्या बँकेचे चेअरमन आदरणीय श्री मिलनजी घारड साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बँकेने आज विविध कर्ज योजना आणलेल्या आहेत. त्यातली सर्वात महत्वाची कर्ज योजना म्हणजे गृहकर्ज. गृहकर्ज या गृहकर्जामध्ये आमचा व्याजदर जे आहे ते सर्वात कमी आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे काय आहे की अ, कर्जदार जे आमचे असतील, आमचे जे ग्राहक असतील, त्यांना कर्ज घेतल्यानंतर हप्त्याचा तेवढा बोजा येणार नाही आणि ते सहज आपलं स्वप्न पूर्ण करू शकतील. म्हणून आम्ही गृहकर्जासाठी साडेसात टक्के व्याजदर ठेवलेला आहे. आणि गृहकर्जामध्ये आम्ही विविध योजना आणलेल्या आहेत. जसे फ्लॅट घ्यायचा असेल, फ्लॅट घेण्यासाठी कर्ज देतो. नवीन घर घ्यायचं असेल तर नवीन घर घ्यायसाठी कर्ज देत असो. आणि जर तुम्हाला समजा कन्स्ट्रक्शन करायचं एखाद्या प्लॉटवर तुमच्या, त्यासाठी पण आम्ही कर्ज देतो. सगळ्या हे सर्व जे स्कीम सांगितल्या तुम्हाला, ह्या सर्व स्कीमला साडेसात टक्क्यापासून व्याजदर सुरू आहे. आणि विशेष योजना म्हणजे आमची काय आहे की आम्ही प्लॉट प्लॉट घेणे आणि प्लॉटवर घर बांधणे ह्या दोन्ही मिळून संयुक्त असं कर्ज योजना देतो आम्ही, संयुक्त कर्ज योजना देतो आम्ही. त्याच्यानंतर सर आमच्याकडे कार लोन, कार लोन सुद्धा आम्ही आठ टक्क्यापासून देतो. कार लोनचं कर्ज सुद्धा आम्ही आठ टक्क्यापासून देतो. त्याच्यानंतर आमच्याकडे डॉक्टर स्पेशल योजना आहे, ज्यामध्ये आम्ही डॉक्टर लोकांना बी एम एस असो, एमबीबीएस असो, बीडीएस असो, बीएचएमएस असो, या सर्व प्रकारच्या डॉक्टरना आम्ही पर्सनल लोन देतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना हॉस्पिटलसाठी जे काही इक्विपमेंट्स लागतात त्या इक्विपमेंटसाठी कर्ज देतो. त्याच्यानंतर त्यांना जर हॉस्पिटल जागा घेऊन बांधायचं असेल त्यासाठी पण आम्ही कर्ज देतो. त्याच्यानंतर बँकेची सगळ्यात अजून एक चांगली योजना जी आहे सुवर्ण कर्ण योजना, ज्याला आपण गोल्ड लोन म्हणतो. म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा गोल्ड लोनचा जो हे आहे ना कर्ज प्रकार आहे ना, तो फक्त आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यापासून सुरू आहे, जे की आता सध्या मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त आहे. हा, आणि आज हे बघा, आता घर, आज तुम्ही घर जर बांधलं, त्या घरासोबत तुम्हाला अजून एक चान्स आहे आमच्याकडे की तो म्हणजे कुठला कर्ज, की सोलार योजना. सोलार कर्जामध्ये आम्ही काय करतो की नऊ टक्के व्याजदर आहे त्याला. आम्ही जवळपास आज कुठल्याही कुटुंबाला घ्यायचं म्हणलं तर तीन किलो वॅटचं सोलार पुरेसं होतं. त्याच्यामुळे काय होतं, तुमचे म्हणजे घर बांधणीसोबत तुम्ही सोलारही आमच्या बँकेकडून घेऊ शकता, तेही आम्ही तुम्हाला सोलार मधून देतो. सात वर्षाची परतफेड आहे त्याची, नऊ टक्के व्याजदर आहे. ही चांगली एकदम सुलभ योजना आहे. अशा सर्व प्रकारच्या योजना आमच्या बँकेकडे आहे आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या साडेसातशे शाखा आहेत. या साडेसातशे शाखामध्ये तुम्ही कुठल्याही शाखेमध्ये जाऊन ह्या योजनांचा लाभ घेऊ शकता. अं, तालुक्यामध्ये आपल्या सहा शाखा आहेत महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या: आष्टी, कडा, शिराळ, धामणगाव, पिंपळा आणि दौलाडगाव. या परिसरामध्ये जे लोक आहेत आष्टी तालुक्यामध्ये, त्या लोकांनी आपल्या सर्व जवळील शाखांना संपर्क साधावा. गृह कर्ज, वाहन कर्ज, सोने तारण कर्ज, सोलार कर्ज, डॉक्टर स्पेशल कर्ज या विविध कर्ज योजनांचा लाभ घ्यावा हे आवाहन करतो.